नमस्कार, नवरात्र स्पेशलमध्ये आज आपण घरात असणाऱ्या फक्त तीन साहित्यातून तयार होणारे लाडू पाहणार आहोत. हे लाडू बनवण्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. तर हे शेंगदाणे आपल्याला मध्यम आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. म्हणजे काय होतं की शेंगदाणे आतून आणि बाहेरून खरपूस भाजले जातात. जर आपण मोठ्या गॅसवर म्हणजे हाय फ्लेमवर हे शेंगदाणे भाजले तर काय होतं, शेंगदाणे फक्त वरून भाजले जातात आणि आतमध्ये तसेच कच्चे राहतात. त्यामुळे मध्यम आचेवर आपल्याला शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. साधारणतः आठ ते नऊ मिनिट लागतात हे शेंगदाणे खरपूस भाजण्यासाठी. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट आपले शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. त्यानंतर ज्या वाटीने शेंगदाणे घेतलेले आहेत त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं किसणीच्या मदतीने व्यवस्थित किसून घेतलेलं आहे आणि मंद आचेवर आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचा घ्यायचं आहे. खोबरं खूप भाजायचं नाही, नाहीतर काय होतं की खोबऱ्याला कडवटपणा येतो. साधारणतः दोन ते तीन मिनिट लागतात हे आपल्याला मंद आचेवर भाजून घेण्यासाठी. तर आपण शेंगदाणे, गूळ आणि खोबरे यापासून तयार होणारे लाडू पाहणार आहोत. तर हे तिन्ही वस्तू आपल्या घरामध्ये सहज अवेलेबल असतात. तर इथे शेंगदाणे थंड झालेले आहेत. आपण शेंगदाण्याची इथे साल काढून घेणार आहोत. नाही काढले तरी चालतील, ऑप्शनल आहे, परंतु इथे मी शेंगदाण्याची साल अशा प्रकारे काढून घेतलेली आहे. आणि ज्या वाटीने आपण शेंगदाणे आणि खोबरे घेतलेले आहेत त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. एकदम योग्य प्रमाण आहे, एकदम परफेक्ट लाडू तयार होतात. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आपण जे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत त्यातील अर्धे शेंगदाणे घेतलेले आहे आणि जो गूळ घेतलेला आहे त्यातीलही अर्धा गूळ घेतलेला आहे. आणि हे दोन्ही आपल्याला मिक्सरमध्ये ऑन ऑफ प्रोसेसने दाणेदार असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व शेंगदाणे दाणेदार असे वाटून घेतलेले आहे. तर इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्यावेळेस शेंगदाणे बारीक करून घेत असतो त्यावेळेस मिक्सर चालू बंद चालू बंद प्रोसेसने हे आपल्याला शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं, आपले लाडू टाळ्याला चिटकत नाही, एकदम दाणेदार होतात. त्यानंतर आपण जे खोबरं भाजून घेतलेलं होतं तेही यामध्ये ॲड करायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे खोबरं शेंगदाण्याबरोबरही बारीक करून घेऊ शकतो, परंतु काय होतं, खोबरं जर थोडंसं मोठं राहील आणि खाताना जर दाताखाली आलं तर हे लाडू खूप छान लागतात. त्यामुळे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला हे मिश्रण कोरडं वाटत आहे, परंतु गुळाचा चिकटपणा आणि शेंगदाण्यातील जो नॅचरली ऑइलपणा असतो त्यामुळे हे लाडू एकदम परफेक्ट बांधले जातात. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर ही खूप सोपी recipe आहे आणि घरात अवेलेबल असणाऱ्या साहित्यातून आपण हे लाडू तयार करू शकतो आणि याचे खूप सारे असे फायदे आहेत. त्यामुळे घरी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि व मला कमेंट करून नक्की सांगा की लाडू कसे झाले आहेत. तर इथे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा नवनवीन recipe अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत टेक केअर.